नमस्कार नमस्कार. अय इकडं.
हो.
इकडं आली काय? आजारी पेशंट आहे, एवढ्या लांबनं बोलवलंय, काय कळतं मिळतं का तुला? होय का?
म्हणजे काय चुकी केली काय बोलवून?
मग काय, गाडीवर धडा धडा खडा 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 सगळं, हा अंगाचं पाक हे झालं की माझ्या.
मग बसायचं होतं दाबून जरा.
कुठं?
गाडीला बरं.
तर बघा, आम्ही आले इकडं आता बहिणीकड. तिनं म्हणत होती, तिची शंका होती की कावेळी बांधून जा. म्हणजे कसं, काल दिवसभर नुसतं झोपली होती, 2-4 दिवस सारखं झोपूनच होती.
नाही नाही.
हिनं म्हणली कावेळीचं बांधून जा, कसं होते बघू परत, जर नाही झालं तर मग सलाईन लावावं लागते, असं म्हणणं होतं डॉक्टरचं. तर चला, आता आलोय आम्ही इथं. आता भाऊजी गेले तर कामाला. मग म्हणलंच इथं हिच्या मला पण काय माहीत नव्हतं एवढं, कुठं बांधते ती काय आहे. तू बांधली होती काय?
बांधली होती, बांधली होती. फरक पण पडतो चांगला. कावेळी पशीच काही नियम नाही. हातपाय दुखायचं राहते तर डोकं दुखायचं राहतंय, पोटात दुखायचं राहतं, म्हणून आपले एक बांधून यायची. हातपाय पेकाळले तर कमी येते म्हणून.
माझ्या पहिल्यापेक्षा चेहरा कसा झालाय आता?
चांगला झालाय.
आजारी वाटत नाही का? नाही.
तेज आहे तेज.
फेशियल करून आले सकाळी येताना.
बरं चल, मी थांब, दरवाजा पोरगं आहे का, जातंय ह्याला कुणास ठाऊक.
बरं चला, आम्ही जातो आता. बघू आता तिथं गेल्यावर ते काय म्हणते ते काय नाही ते. आता बघा, इथं महिम या गावात आलोय. बघा इकडं ते दोघींचं चाललंय. हिला काय रोड माहिती नाही.
तीच मेन आहे.
चला बसा.
हा, मग तीच तीच मला विचारायचं होतं, दोघं जण बांधते.
नवीन नवीन गावात नवीन एंट्री.
हा, बरोबर आहे. ठीक आहे, म्हातारं बघायचं. तेच मला बघायचं.
चला, आलोय आपण आता इथं.
त्यांचा फरक लय पडत होता म्हाताऱ्या बाबाचा.
काय ना.
हा.
तर बघा आता बांधले हातावर इथं.
बांधली का?
नरड्याला बांधले आता.
हिला नाही झाडाला बांधलं, हिला झाडाचं मुळे झाडाला बांधलं. असं झालंय ना.
मग काय, आमच्या ताईला माहित होतं, कारण तिनं 2-3 वेळा गेली होती. भाऊजीला जायचं होतं कामाला, त्याच्यामुळे भाऊजी म्हणला त्या ह्या ह्या आमच्या घेऊन जावा. तर चला आता जाऊन हे बांधून आलोय आता. बघा, बघू आता कसं होतंय.
कसा फरक पडते बघा.
काय का? हा. पडणार, पडणार, फरक पडणार. पडणार ना? हा. कारण 2-3 दिवस झाले झोपूनच होती, काय असं तब्येत सगळी बिघडली होती, काय करू वाटत नव्हतं. दोऱ्या बांधा बघा, उगाच सारखं काय मिळतंय काय नाही. बघ की.
विशाव विशाव तावा नवीन ताव आहे.
नवऱ्यानं पण काय केलं माहिती का? खूपच लावून बरबाद दिवशी.
चांगलं काय पण राहू म्हणावं तुम्ही आता.
ते अशा.
कसा आकडा रे आपण?
छान आहे, छान आहे.
सिंगम चौथा आहे, चौथा.
हा, हा.
हा, सिंगम फाईव्ह आमचा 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 फाईव्ह आहे.
देव कालून का फोडून घ्यायचंय?
आता वरचं गळ्यातलं घालायची काही गरज नाही. आता गळ्यातलं घातलंय वर डेकोरेशन साठी गळ्यातलं.
हा, बरोबर आहे. हा हा डेकोरेशन.
छान वाटतंय हा.
50,000 गळ्यात घेतले आज.
50,000च चांगलं आहे.
मग.
तर बघा कसं वाटतंय, हे का?
कसं वाटतंय?
कसं वाटतंय बघा तनु. मगाशी तनु नव्हते.
छान वाटते. मी नव्हतीच तेव्हा. तुम्ही केव्हा आलाय?
हा, आम्ही सकाळी चालतो.
जेवा आता जेवा.
आता जेवायला वाढले, आता आम्ही जेवण करून घेतो आणि मग परत त्यांना पुढं पण काम आहे, त्याच्यामुळं जायचं लवकर आता. तर बघा आले घरी आता मी.
ती जाऊ द्या, पण काय घातले नेकलेस?
हे पप्पानं 50,000चं गळ्यातलं घातलंय.
डायमंडचं.
डायमंडचं. आता वरती गळ्यातलं घालायची गरजच नाही, डायरेक्ट नेकलेसच घालून आले आता 5 दिवसासाठी. कसं झालंय, पूर्ण हातपाय गळून गेले होते आणि झोप माझ्या डोळ्यातनं जात नव्हती.
नेकलेस ठेवायचं गळ्यात.
सारखं 24 तास मी झोपूनच असायची, असं उठूसं वाटत नव्हतं. आता रात्री पोरीनं भात वरण केलं होतं. तर आता बघा मॅडम काय करायला लागले ते, बटाटा करायला लागले ते.
मग काय नेमकं पोटाला कोणी काय करून गेला नाही शाळेत आली मी.
मी काय सुद्धा केलं नाही बघा. सकाळी उठले, आंघोळ केले की लगेच असं तिकडे गेले. आता येताना बहिणीकडनं थोडंसं जेवण करून आले. मग म्हटलं
तुम्ही केलं तर मी तर केलं बी नाही अजून.
मग आता करा मॅडम, काय होते एक दिवस केलं म्हणून. आई आजारी आहे, तुम्ही केलं म्हणून काय फरक पडते जरा थोडंसं.
आजारी दिसती का तर?
दिसत नाही का आजारी? नाही तुला वाटतंय बाई तसं, आमच्या मला आजारी असल्यासारखं वाटतंय. तर चला आले घरी, आता बहिणीला फोन करते, तिला सांगते मी घरी आले म्हणून.
आता मी करणार आहे ढोकळा.
हां, आता ही जी ढोकळ्याची रेसिपी तुम्ही परत दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघा. आणि व्हिडिओ तुम्हाला जर आमचे आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करत जावा की का नो. 2 लाख सबस्क्रायबर होऊ दे की पूर्ण, मध्येच अडकून <laughs> चाकू नको म्हणून दाखवू, नाहीतर पटकन करते.
करा बरं का.
तर चला बाय बाय.
बाय.